गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे आणखीन एका नवीन vlogमध्ये. आणि व्हिडिओची सुरुवातच करते माझ्या मस्तपैकी अशा झाडांपासून. टोमॅटो पाहिलेच तुम्ही किती छान आलेले आहेत आणि ही सदाफुलीही मी मागं लावलेली छान आता ग्रो करते. या झाडाला कधी जास्वंद येणार आहेत ना, मी त्याची वाट पाहते. आणि माझं हे जे जुनं जास्वंदाचं झाड आहे ना आणि गुलाबाचं, त्याला काय झालं आहे माहितीच नाही, अजिबातच म्हणजे ग्रो होत नाही आहे. गुलाबाला पण कळी आली आहे पण एकच आलेली आहे. आणि मनी प्लांटही मी लावलेले आहेत. हे खाऊच्या पानांचं आहे झाड माझ्याकडे, तुम्हाला माहितीच आहे. आणि ना मनी प्लांटचे जे मी दोन रोपं आणलेले ना, त्यातल्या एका रोपामध्ये ना मला चार छोटे छोटे आहेत ना एक्स्ट्रा रोपं भेटलेली आहेत, तर त्यामुळे ते पण मी प्लांट केलेलं आहे. हे पहा, एक छोटूसं आहे, तर त्याला ॲक्च्युली खाली फक्त ह्यांना आहेत ना मुळंच आहेत, पूर्ण रोप नाही येते. मी लावलं आहे कुंड्यांमध्ये आणि हे एक होतं त्या मोठ्या रोपामध्येच, तर हे त्यातल्या त्यात मोठं आहे म्हणून मी बॉटलमध्ये लावलेलं आहे. पाहूयात आता कसं ग्रो करते. हे छोटंवालं तर फक्त त्याला दोन रूट्स आहेत खाली, तर मी लावले कुंडीमध्ये. Let's hope छान प्रकारे तो ग्रो होऊन जाईल. आणि हे तर फक्त मुळंच आहेत, तर पाहूयात. आणि ना माझे हे जे रॅक आहेत ना, ह्याबद्दल मला तुम्हाला सांगायचं होतं बऱ्याच दिवसांपासून. मी हे मीशोवरून आहे ना एकशे वीसला दोन जोडी असे घेतले होते. तर किचनमधले जे आहेत ना ते मी वर्षभरापासून वापरते आहे, तर त्यामुळेच मी आता आहे ना बाथरूमसाठी पण घेतलेले आहेत. आणि ह्या दोन रॅकसोबत आहे ना दोन असे साबण ठेवण्यासाठीचे सुद्धा रॅक येतात. त्याला मागे सेल्फ ॲधेसिव्ह जे स्टिकर असतं ना ते असतं आणि खूपच मजबूत आहे. जर तुम्हाला घ्यायचे असतील ना तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते. आणि इथे पहा माझा चेहरा केवढा सुजलेला आहे सकाळ सकाळ. पण आता ते सगळं माझा चेहरा वगैरे मी बाजूला ठेवते आणि किचनमध्ये येते, कारण डबा करायचा आहे, नाश्ता करायचा आहे. आणि शुभ झोपलेला आहे तोपर्यंत जेवढ्या गोष्टी शक्य आहेत ना तेवढ्या मी करून घेत असते, कारण तो उठल्यानंतर ना किती काही प्लॅनिंग असेल ना सगळं फ्लॉप होऊन जातं. तर त्यामुळे अगोदर भांड्याची जाळी खाली ठेवून घेतली आणि कुकर लावायचं, तर त्याच्यामुळे सगळ्यात पहिला कुकर घेते. आणि लगेच माझ्या डोक्यामध्ये आलं कुकर घेतानाच की अरे मी चाकू वगैरे काही काढून नाही ठेवलेला जाळीमधून, कारण शुभ उठला की तो घेईल. तर त्यामुळे खूप <laughs> लेकरू झाल्यानंतर नाही ना एवढं कटाक्षाने बारीक बारीक गोष्टींवरती लक्ष ठेवावं लागतं ना, कधी काय उद्योग करून ठेवेल सांगता येत नाही. आणि मी ना एकीकडे कुकर लावणार आहे आणि सोबतच शुभची दुधाची बॉटल क्लीन करून पुन्हा रिफिल करून ठेवणार आहे, कारण तो उठला की कसं पटकन त्याला दूध देता येतं, म्हणजे तो शांत होतं. आणि लगेच दुसरीकडे मी डब्यासाठी भाजी करायची पण तयारी सुरू करते. तर आज मी त्यांच्या डब्याला ना पापडीची भाजी करते. तर ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. हे धुवायची जी काय म्हणूयात त्याला, जी चाळण आहे ना, चाळण पण नाही खरं म्हणू शकत, पण जे काही आहे ते तेही मी मीशोवरून घेतलेलं, खूप स्वस्त, शंभरला जोडी समथिंग काहीतरी आहे. मी लग्न ठरलेलं ना त्यावेळेस घेतलेलं, तर त्याची पण लिंक मी तुम्हाला देते डिस्क्रिप्शनमध्ये. चांगलं प्रोडक्ट आहे, त्यातच धुता येतं आणि दुसऱ्या साईडनी होल आहेत तर आपल्याला गाळूनही घेता येतं. आणि भाजी अगदी शिम सिम्पल केलेली आहे मी. तेल घेतलं, त्याच्यामध्ये आपला घरचा घाटी मसाला, हळद, मीठ एवढं घातलं. त्यानंतर ना पापडी टाकली, व्यवस्थित ती परतून घेतली आणि थोडीशी शिजत आल्यावर दाण्याचा कूट टाकला. अगदी झटपट होणाऱ्या भाज्या शक्यतो मी डब्याला करत असते. भाजी झाली आणि एकीकडे कुकर तर लावलेलाच आहे, तर मी दुसरीकडे आप्पे करायला घेते. आज नाश्त्यामध्ये आप्पे आहेत, त्यासाठी मी दही घेतलं, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा आणि बीट घेतलेला आहे, त्याच्यामध्ये थोडीशी हिरवी मिरची पण घालायची. बीट शक्यतो मी जेवढ्या जेवढ्या गोष्टींमध्ये मला टाकता येईल ना तर मी टाकायचा प्रयत्न करत असते. आता मला नव्याने बीटाचे फायदे तुम्हाला काही सांगायला नको, प्रत्येकाला माहितीच आहे बीट खाणं किती हेल्दी आहे. थोडंसं आलंही खिसून टाकायचं, त्यामुळे एक छान अशी चव येते. आणि इथे मी रव्याचे आप्पे करते, खूप इन्स्टंट होऊन जातात. अगदी एक पंधरा ते वीस मिनटं हे बॅटर रेडी करून रेस्ट करायला ठेवलं ना तर आपल्याला त्याच्यामध्ये इनो वगैरे सोडा काहीच टाकायची गरज नाही, त्यामुळे खूप जास्त हेल्दी आहे. मग आमच्यासोबतच आहे ना शुभच्या नाश्त्यालासुद्धा आप्पेच आहे आणि त्याच्यासोबत मी एखादी चटणी बनवेल धण्या पुदिन्याची वगैरे. इथे मीठ वगैरे घातलं मी ह्याच्यामध्ये आणि तेवढ्यातच आहे ना शुभ उठला, तर मी त्याची बॉटल वगैरे क्लीन करून ठेवली होती. लगेच माझ्या हातामध्ये देत होता की मला दे म्हणून दूध बॉटलमध्ये, तर लकीली त्याचं दूध गार झालेलं होतं, एका भांड्यामध्ये काढून ठेवलेलं आहे, तर त्याच्या त्याच्यामुळे त्याला लगेच दूध देते. साधारण एक महिना झाला आहे की शुभचं आता दूध तोडलेलं आहे, ब्रेस्ट फिडिंगवर नाही येतो, तर खूप त्रास झाला होता तेव्हा. आणि इथे पहा टी शर्टचं पूर्ण त्याच्या बटण वगैरे निघालेलं आहे, जस्ट झोपेतून उठला आहे तो. आणि झोपेतून उठल्यावरती बाळाची एक किसी नाही घेतली तर मग काहीच फायदा ना. सगळ्या ज्या मॉम्स आहेत त्या रिलेट करू शकतात की किती सुख आहे ह्या गोष्टीमध्ये. तो थोडासा क्रँकी मूडमध्ये होता, तर त्याच्यामुळे त्याला मी घेतलं आणि सोफ्यावर त्याला बसवलं. मग त्याचं त्याचं तो आता दूध पितोय व्यवस्थित. आणि मग मी लगेच इथे आले किचनमध्ये पुढची तयारी करायला. तर शुभ उठला होता, तर त्यामुळे मला आहे ना आप्याचं बॅटर अर्धवट सोडून जावं लागलं. तर अगोदर मी आता त्याला तडका देऊन घेते. मी जे आप्यांचं बॅटर आहे ना त्याला कायम मोहरीचा एक तडका देते, त्यामुळे एकदम मस्त अशी टेस्ट येते. थोडंसं तेल घ्यायचं एका तडका पॅनमध्ये आणि त्याच्यामध्ये भरपूर सारी मोहरी टाकायची. छान अशी तडतडली मोहरी ना की मग तो तडका या बॅटरमध्ये टाकायचा आणि व्यवस्थित मिक्स करून साधारण हे एक वीस मिनटं तरी ठेवायचं बाजूला. एकीकडे मी ना चटणीही करून घेतली. चटणीची रेसिपी मी शॉर्टमध्ये शेअर केलेली आहे, तुम्ही ती चेक करू शकता. चटणीलाही तडका दिला. आता लगेच मी आप्पे करायला ठेवते आहे, कारण बॅटरला पण झालेले आहेत आता पंधरा वीस मिनटं. छानपैकी असे हे आप्पे ना ॲक्च्युली इतके छान दिसतात ना पिंक पिंक कलरमध्ये बीट टाकल्यामुळे, त्यामुळे खायलाही खूप छान वाटतात. हेल्दी तर आहेच आहे आणि लुक वाईजही छान वाटतात, तर त्यामुळे शुभही खूप आवडीने खातो आप्पे. दोन्हीही बाजूंनी छान असं आलटीपलटी करून आप्पे मस्तपैकी भाजून घ्यायचे आणि तुम्ही पाहूच शकता बीट घातल्यामुळे किती छान असा पिंक कलर आलेला आहे आप्प्यांना. जर तुम्ही कधी खाल्ले नसतील नाही अगोदर बीटाचे आप्पे तर मी सांगते म्हणून एकदा नक्की ट्राय करा. काय अशी खास चव नसतेच बीटला, पण हेल्दी खूप जास्त आहेत आणि लहान मुलं असतील तुमच्या घरामध्ये तर मग तर नक्कीच करा, कारण जेवढं काही आपण हेल्दी खायला देत असू आपल्या मुलांना तो प्रयत्न आपण करतच असतो. नाश्ता वगैरे झाला, देवपूजाही झालेली आहे मस्तपैकी आणि शुभची आंघोळ वगैरे होऊन तोही फ्रेश झालेला आहे. त्यामुळेच आजचा vlog मी इथेच एंड करते, कारण मला आता शुभसोबत टाईम स्पेंड करायचा आहे. I hope तुम्हाला रेसिपी आवडली असेल, एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ कसा वाटला तेही मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.